पण नोंदी मिळाल्याची उदाहरणं पण आहेत लावलेली. भाऊ, ह्यांचं गाव कुठलं आहे?
अहो ते कुठं नाकारतो आम्ही, हे बाकीचे तुम्ही तुमचीच बाजू धरणार का कावावी?
नाही नाही, पण दोन्ही आहेत. पण दादा दोन्ही आहेत ना.
तुमचं नाम तुम्हाला वीस तारखेचा आता आम्हाला द्या, नाही तर तुम्ही उठाय तू. हा, तुमचीच बाजू लावून धरणार. आमचं वाटलं झालं राव, लेकरांचे फासे घेतलं, असं काय करता तुम्ही?
नाही, पण दोन्ही आहेत.
हे बच्चू भाऊ मध्ये पडेत म्हणून आम्ही व्यवस्थित चाललोय हे मॅटर. चुका तुम्हीच करणार आणि तुमच्या बाजू नुसतं लावल्या सांगायला लागले हे गाव सगळे इथून उघडे पडेल. तेव्हा मग सकाळपासून ते बसले पत्र घेऊन, त्याच्या हातात कागद असू दोन महिने झाले त्याला पत्र द्याय नाही. तो म्हणतो मला वेळ मिळाल्यावर देईन मी. असला अधिकारी असतो का?
कोण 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 कुठला तालुका आहे? तालुका कुठला आहे?
हे कुक्कडगावचं एक पत्र सापडे आता अंबड तालुक्यात, हे नवीनच लफडं आहे.
द्या द्या. काय आहे?
काय सांगा तिथून सांग काय
खालचे अधिकारी काम नाही करत आहे, बोगस आहे झालं.
इकडे घ्या, ती ती घ्या इकडे. हा बाकी का नाही ग्राह्य धरायची निजामकालीन, का नाही ग्राह्य धरायची? ती बघा निजामकालीन त्यांच्याकडे नोंदी आहेत, का नाही ग्राह्य धरायची आहे,
हम्म.
दर आलेच पाहिजे.
का नाही धरायची आहे? त्यांना हाकून देते. दीड महिने झाले ते येडे घालते. ते ए डी एम कसा लागला आम्हाला अंबडला, त्यांनीच हल्ला घडून आणला
कुठला अंबडचा
कोण आहे?
पाठीमागचा जे झाला हल्ला त्यांनीच घडीलेला आहे.
काय झालं?
आणि एक एक फोन लावून द्यायचं म्हणलं तुम्ही तुमची शिर फाटणं मग फाटणं एखादी, त्याच्यापेक्षा यांना धोरणाला लावा ना.
नाही ते का?
बरे आपली समाजाची बाजू शेफ आहे. हे असंच करतील, आणखीन पाच सहा महिने ढकली ते पुढं. पण यांनी मुंबईला येऊन देऊ नये ही प्रामाणिक इच्छा आहे. हो, कारण मुंबईत बसले मराठी उठणार नाहीत. तुम्हाला माझ्या हात जोडून विनंती, शपथ सांगतो मी तळतळी ना, मुंबईत मराठी उठणार नाहीत. आणि डोक्यातून ते काढून टाका, हाणूत मारूत ते याच्यासारखा प्लॅन ते मागं अंतराळीत केला तसा, ते तर शपथ सांगतो डोक्यात सुद्धा नका आणू. हो, तुम्हाला शासन म्हणून बोलतो. आता हे तर आमच्या बाजूने, त्यामुळे यांना बोलणं उपयोग नाही आमचा. तुम्हाला सांगतो हे खरं डोक्यात आणू नका. तुम्हाला वाटतं सण सत्तेच्या हाताला लांब असतात, पुऱ्या आयुष्यातून उठवते मराठी, कारण पहिल्यासारख्या मराठीने राहिले आता ते एकदम कट्टर झाले राजकीय जीवनातून पुरं उठवतील.
नाही, पण तो विषय तो विषयच नाही आता. आपण पुढे.
हाय हाय प्लॅन सुरू आहे तुमच्या, हे बनवून चालू, काय म्हणते त्याला, ट्रॅप ट्रॅप रचना चालू माझ्यावर चार रचिले. आणि मी आधीच समाजाला सांगून भेटवले, तर आता मरायला तुमच्याकडे तिकडे निघालोय मी.
पण दादा, इथे शासन एवढं सकारात्मक आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी करत आहे, पण हे एवढे निर्णय होत आहेत.
काय केलं सकारात्मक? कोणचं सकाराम हे कुठं
आता बघा ना, आजचा आजचा निर्णय अठरा जानेवारीचा बघा, मराठवाड्यातला हे काढलं ना आता ग्राम.
काय
आता ठीक आहे, या प्रशासनाचं काम आहे, तुम्हाला कल्पना आहे.
द्या ना मग आम्ही आता भाऊला दिला ना शब्द, द्या ना वीस तारखेपर्यंत, आम्ही कुठं नाही म्हणतो. आणि तसा तर भाऊला वेगळा शब्द आहे, भाऊ म्हणले याला सहा दिवस.
दादा, मुख्यमंत्री रात्रीच बदलतो, मग आरक्षण द्यायला एवढा उशीर का?
हो, ते बाकीच्या गप्पा नका आणू इथं,
अरे ते वेगळी गोष्ट आहे रे राजा, काय लय कुठं
अरे.
बाकीच्या ना इथं आरक्षणाला डोका लावा, राजकारण नाही करायचं इथं.
लावून टाकतं.
तोच विषय झाला, आरक्षणाचा झाला.
आरक्षण आहे का हे? राजकारण करायला नाही यायचं इथं, फक्त मराठा म्हणून यायचं कुणी असलं तरी. मी व्यासपीठावर सुद्धा कोणाला बसून देत नाही. हा, इथं फक्त मराठा म्हणून यायचं आणि मराठा म्हणून भांडायचं, मग ते पुढचा कुणी असो, हा ते प्रधानमंत्री असो ना तिकडे मुख्यमंत्री असो.